Hingoli च्या नांदुरा गावकऱ्यांचे पाण्याच्या टाकीवर चढून आगळे वेगळे आंदोलन. काय आहे आंदोलनाचे कारण? नांदुरा गावात जलजीवन योजनेचा भ्रष्टाचार उघड. निकृष्ट कामामुळे ग्रामस्थ पाण्याच्या टाकीवर. जलजीवन योजनेतील कोटींचा भ्रष्टाचार केल्यामुळे अधिकारी, कंत्राटदार, अभियंता यांच्यावर कारवाईची मागणी करत ग्रामस्थांचे टाकीवर चढून आंदोलन.
पाणी पुरवठा विभागाला पण दिला आहे, पण पाणी पुरवठा विभाग याच्यावर कुठलीही कारवाई करेना, कुठली दखल घेईना. आज या जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत संपूर्ण काम योजनेचं झालेलं आहे. 1 कोटी 34 लाखाची ही योजना आहे. पहिल्या दोन योजना पाणी न लागल्यामुळं त्या योजना फेल गेलेल्या आहेत, म्हणून ही तिसरी योजना जलजीवन मिशन ही योजना अंतर्गत काम चालू आहे. पण या योजनेच्या अंतर्गत जे काही काम चालू आहे हे फार निकृष्ट दर्जाचं आहे, बोगस काम आहे. विहिरीचं दानपत्र गट क्रमांक 51मध्ये घेऊन खोदकाम हे 52मध्ये केलेलं आहे. एका शेतकऱ्यानं ते एका शेतकऱ्याची जमीन आहे, दोन्ही जमीन विहीर आणि दानपत्र, परंतु 51मध्ये दानपत्र देऊन खोदकाम 52मध्ये केलेलं आहे. अशी फसवणूक शेतकऱ्यांनी आणि कॉन्ट्रॅक्टदारांनी केलेली आहे. त्यानंतर विहीर ते टाकी पाईपलाईन ही पूर्णतः 1 फुटावर कुठं 6 इंचावर अशी टाकण्यात आलेली आहे. त्यानंतर टाकी बघत असाल तुम्ही स्वतः तर टाकीच्या बांधकामामध्ये रेती न वापरता डस्ट वापरण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचं बोगस काम केलं आणि गावातली डिस्ट्रीब्युशन जी पाईपलाईन असेल.
भाऊ, सुरुवात.